ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पैसे नको, महिलांना सुरक्षा द्या. पैसे नको, आम्हाला सुरक्षा हवी. बदलापुरातील बलात्काराला फाशी झालीच पाहिजे. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस, अजित पवार मुर्दाबाद, भाजप सरकार चले जाओ अशा घोषणा देत महाविकास आघाडीने आज गांधी पुतळा चौकात बदलापूर घटनेच्या निषेधार्थ व महायुती सरकारच्या विरोधात जोरदार आंदोलन केले. आंदोलनकर्त्यांनी मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस, अजित पवार, शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांच्या विरोधात जोरदार घोषणा दिल्या व राजीनाम्याची मागणी केली. यावेळी उपस्थित महिलांनीही आम्हाला पैसे नको, आमची सुरक्षा मजबूत ठेवा अशा घोषणा दिल्या. संबंधित शिक्षण संस्थेवर कारवाई झाली पाहिजे, शिक्षण संस्था चालकाला अटक झाली पाहिजे. जवळपास दुपारी बारा वाजता सुरू झालेले हे आंदोलन एक तासभर चालू होते. आजच्या आंदोलनात शशांक बावस्कर, मदन कारंडे, सयाजी चव्हाण, संजय कांबळे, राहुल खंजिरे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, संजय तेलनाडे फाउंडेशनचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.